कोणता गेम खेळून राहिले तुम्ही?
अरे,
असं कसं खेळत आहात मग तुम्ही गेम?
टीचर, क्यूब विनर ठेवायचं नाव गेमाचं.
अरे वा, हो, खूप छान नाव आहे. हो ना? काय नाव आहे आपल्या गेम ह्या खेळून राहिल्या त्या गेमचं नाव काय आहे सांगा. Cube winner. हां, चला खेळून दाखवा बरं कसा खेळता येते.
एक, दोन, तीन. एक, दोन, तीन. एक, दोन, तीन.
अरे, तीन तीन बरोबर येऊन राहिले सगळ्यांचे.
एक, दोन, तीन, चार, पाच.
अरे वा प्रणाली.
चार. एक, दोन, तीन, चार.
छान.
पाच. एक, दोन, तीन. नाही. एक, दोन, तीन.
विनर. अरे वा, छान. म्हणजे कसं होतं ते सांगू शकाल का? कसं कसा होता तो गेम? कसा खेळलात तुम्ही हे?
टीचर, टीचर,
हां.
म्हणजे जास्त
ज्याचे जास्त आले त्यांनी विनर. विनर.
अच्छा, म्हणजे जो पहिले तिकडे जाऊन आ- पोहोचला सर्वात पहिले तो विनर. छान, शाबाश. टाळ्या वाजवा स्वतःसाठी.